आता इथं फक्त नगद नारायणचं काम मल, चालू आहे जो पैसे देईल त्याला उमेदवारी मिळेल त्याला पदही मिळेल आणि हे असच सर्व चालू असल्यामुळं आज शिवसैनिक त्यांच्यापासून दूर जातो राऊत काय तर म्हात्रे काय हे सर्वजण जे काही नेते आहेत ना त्यांना एक माहिती आहे की उबाटा गटामध्ये उद्धव साहेबांची अवस्था ही संभ्रमित आहे आणि त्याचा फायदा हे सर्वजण घेत आहेत या तिघांवर काय आक्षेप करतात बाकीचे सोकाळ नेते आहेत महिला नेते आहेत यांच्यावर तर जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन लोकांनी आरोप केलेले आहेत आणि ते पक्षातल्या आणि म्हणून आता शिवसैनिक जो बेसिक आहे ना त्याला आता आपल्याला पद मिळतील किंवा आपल्याला काहीतरी नगरसेवकाचं हो तिकीट मिळेल आपल्याला काहीतरी आमदारांचं तिकीट मिळेल या अशा त्याच्या संपलेल्या आहेत त्याला माहिती आता इथं फक्त नगद नारायणचं काम चालू आहे जो पैसे देईल त्याला उमेदवारी मिळेल त्याला पदही मिळेल आणि हे असंच सर्व चालू अस असल्यामुळं आज शिवसैनिक त्यांच्यापासून दूर जातो आहे आणि ह्या गोष्टीमध्ये तथ्य आहे हे सगळं महाराष्ट्र काय प्रत्येक शिवसैनिक हा जाणतोय म्हणून आता माल दो तो तुमको सब कुछ मिलेगा असा जी काही नीती आता या वटागटामध्ये आले त्याचा फटका निश्चितच पक्षाला बसणार आहे